निलिमाताई खाण्यासाठी आपल्या दोन्ही सुनांकडे चकरा मारत होत्या आणि सुना चपाती हातात घेऊन निलिमाताईंना दुरून दाखवत आपल्या मागून येण्यासाठी मजबूर करत होत्या. निलिमाताई बिचाऱ्या गुडघ्यांचा त्रास असून सुद्धा आपल्या सुनांच्या मागे चकरा घालत होत्या. पण आता वय झाल्यामुळे त्यांना धाप लागली होती. त्या जोरजोरात श्वास घेऊ लागल्या होत्या. त्यांचे डोके घुमू लागले होते. त्यामुळे त्या तिथेच बसून जोरजोरात रडू लागल्या. तेव्हा दुसरी सुनबाई म्हणाली, काय झालं म्हातारे, आता भूक नाही लागत का? ही घे चपाती, ये. दोन्ही सुना दुरूनच कुत्र्याप्रमाणे त्यांना चपाती दाखवत निर्लज्जासारख्या हसत होत्या. आपल्या सुनांचे असे वागणे पाहून निलिमाताईंच्या डोळ्यात पाणी आले होते. त्या रडता रडता हात जोडत आपल्या दोन्ही सुनांना म्हणाल्या, एका भुकेल्या जीवाची परीक्षा घेऊ नका, त्याला एवढा त्रास देऊ नका. तुम्हाला माझ्यापासून सुटकाच हवी असेल तर मला मारून टाका, परंतु कमीत कमी या अन्नाचा तरी अपमान करू नका. ठीक आहे, मी तुमच्याकडून जेवायला मागणार नाही. तुम्ही माझ्या पेन्शनचे काही पैसे द्या, त्यामुळे मी स्वतःच्या पोटाची व्यवस्था स्वतःच करू शकेल. एवढं ऐकताच मोठी सुनबाई प्रिया रागातच निलिमाताईंजवळ आली आणि पाठीमागून त्यांचे केस पकडत म्हणाली, काय म्हणालीस म्हातारे, पेन्शनचे पैसे? असे म्हणत तिने निर्मलाताईंवर हात उचलण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच त्या सुनेच्या गालावर जोरात थप्पड मारण्याचा आवाज आला आणि त्याने दोन्ही सुनांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. वहिनी, तुझी एवढी हिंमत कशी झाली माझ्या आईवर हात उचलण्याची? मनोजने आपल्या आईला जमिनीवरून उठवले, तिचे कपडे साफ केले. निलिमाताईंचा सर्वात लहान मुलगा मनोज आपल्या आईला मिठी मारून जोरजोरात रडू लागला. तेवढ्यात मनोजची दुसरी वहिनी म्हणाली, तुला लाज नाही वाटली का आपल्या मोठ्या वहिनीवर हात उचलताना? अरे, मोठी वहिनी आई समान असते आणि त्याच वहिनीवर तू हात उचलत आहेस, हेच संस्कार आहेत का तुझ्यावर? असे म्हणताच दुसरी थप्पड सरिताच्या गालावर पडली. कोणत्या संस्कारांची गोष्ट करत आहात तुम्ही वहिनी? जेव्हा तुम्ही दोघी एका वयोवृद्ध आणि बिचाऱ्या आईवर अत्याचार करत होतात तेव्हा तुमचे संस्कार कुठे गेले होते? मनोज, तू काय घरामध्ये तमाशा करत आहेस? आपल्या नवऱ्यांना पाहताच दोन्ही सुना रडण्याचे नाटक करू लागल्या. लहान मोठे सर्व विसरून तू सर्वांवर हात उचलणार? मोठा दादा म्हणाला. त्यावर मनोज रागातच म्हणाला, खबरदार दादा, जर आज तुम्ही तुमच्या बायकांची साथ दिली तर मी आईसाठी सर्व मर्यादा पार करू शकतो. मनोजच्या रागाचा वाढलेला पारा पाहून दोघे भाऊ शांत झाले. मनोज म्हणाला, दुसऱ्या घरातून आल्या आहेत तुमच्या बायका, त्यांचा तर विषय काढू नका, पण तुम्ही सुद्धा कसे?
आईची तपस्या आणि तिची वेदना विसरू शकता, जिने एकटीने आपल्या तिन्ही मुलांना चांगले शिक्षण देऊन आता एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवले आहे की आता आपण ताट मानेने जगू शकतो. ही गोष्ट तुम्ही कसे विसरू शकता? आईने आपल्यासाठी किती मोठा त्याग केला आहे. आपले पोटे भरावी म्हणून तिने प्रत्येक वेळा किती ठोकर खाल्ल्या आहेत. कसे विसरू शकता तुम्ही की आईची माया ममता, जिने थंडीच्या दिवसात आपले संरक्षण व्हावे म्हणून घरातील जुनी का होईना परंतु घोंगडी आपल्याला दिली आणि स्वतः मात्र अंगावर नेसलेल्या साडीमध्ये कुडकुडत रात्र काढायची. आणि आज त्याच आईला दोन चपात्यांसाठी कुत्र्याप्रमाणे वहिनींच्या मागे मागे चक्कर माराव्या लागत आहेत. आणि त्या दोघीही बिचाऱ्या आईची मस्करी करत तिच्यावर हसत होत्या. माफ करा दादा, परंतु तुम्हाला अजूनही असे वाटत असेल की तुमच्या बायका बरोबर आहेत आणि मी चुकीचा आहे, तर तुम्ही दोघेही तुमच्या बायकांच्या ताब्यात राहा, पण मी माझ्या आईची देखभाल स्वतः करेन. एवढं बोलून मनोज आणि त्याची बायको निलिमाताईंना आपल्या रूममध्ये घेऊन गेले. मनोजने आपल्या आईच्या डोळ्यातून अश्रू पुसले आणि तेवढ्यातच प्रतीक्षा आपल्या सासूबाईंसाठी गरमागरम जेवण घेऊन आली. मनोजने आपल्या आईला स्वतःच्या हाताने जेवण भरवले तेव्हा निलिमाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या विचार करू लागल्या, तिघेही माझ्याच रक्ताचे आहेत, परंतु त्या दोघांमध्ये आणि मनोजमध्ये किती फरक आहे. मनोजसारखा मुलगा पोटी जन्माला यायला भाग्य लागते. काय मी त्या दोघांसाठी काहीच केले नाही का? परंतु माझ्या मायेची परतफेड त्यांनी अशी केली. स्वतःच्या आईला एकेका दाण्यासाठी तडफडत ठेवले. असा विचार करत निलिमाताईंना आपल्या नवऱ्याची आठवण आली. रात्रीचे बारा वाजले होते. आपल्या आयुष्याचे सत्तर वर्ष पाहिलेल्या निलिमाताईंच्या डोळ्यांमधील झोप गायब झाली होती. ती आपल्या जुन्या आठवणींमध्ये हरवली होती. तीस वर्षाच्या अल्प आयुष्यामध्ये तिच्या नवऱ्याचा आधार निघून गेला होता. लहान लहान तीन मुलांचे पालनपोषण, त्यांना योग्य शिक्षण आणि संस्कार देऊन समाजामध्ये एक वेगळे स्थान देण्याची जबाबदारी आता निलिमाताईंवर आली होती. निलिमाताईंचा नवरा परशुराम एका सरकारी ऑफिसमध्ये कामाला होते. त्यांच्या जागी नोकरी करून त्या सेवानिवृत्त झाल्या होत्या. जेव्हा निलिमाताईंचा नवरा परशुराम हे जग सोडून गेले होते तेव्हा त्यांचा मोठा मुलगा किशोर फक्त आठ वर्षांचा होता, तर सर्वात छोटा मुलगा मनोज फक्त दोन वर्षांचा होता. अशा परिस्थितीमध्ये सर्व नातेवाईकांनी साथ सोडली होती, परंतु परशुरामरावांची पंधरा एकर जमीन होती. त्या सर्व जमिनीची देखभाल त्यांच्या ओळखीच्या मदनरावांना करायला सांगितली होती, कारण मदनराव निलिमाताईंना बहीण मानत होते. त्यांच्या मदतीने निलिमाताईंनी सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असतानाच तीस वर्ष सरकारी नोकरी करून सुद्धा आपल्या नवऱ्याची संपत्ती आणि मुलाची देखभाल त्याच्यातच आपले पूर्ण जीवन समर्पित केले होते. निलिमाताई सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपल्याला जे काही पैसे मिळाले होते ते सर्व आपल्या मुलांमध्ये वाटले होते. कारण त्यांना फक्त आपल्या मुलांना खुश असलेले पाहायचे होते. त्यांना जी पेन्शन मिळत होती ती त्यांच्या खर्चासाठी पुरेशी होती. त्यांच्या जीवनामध्ये धन दौलत याचे काहीच मूल्य नव्हते. मुलगा किशोर सरकारी सेवेत अधिकारी होता. दुसऱ्या मुलाचा लाखोचा व्यापार होता. मनोज बिचारा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होता. किशोरची बायको राधिका सुरुवातीला निलिमाताईंच्या आजूबाजूला राहून त्यांची सेवा करत होती. परंतु निलिमाताईंच्या सेवानिवृत्तीनंतर तिच्याकडे त्यांच्याजवळ राहण्यासाठी वेळच नव्हता. त्यांची दुसरी सून खूपच मॉडर्न स्वभावाची होती. ती स्वतःमध्येच व्यस्त असायची. तिचे आपल्या लोकांविषयीचे मत नेहमीच नकारात्मक असायचे. निलिमाताईंची आपल्या मुलांच्या आणि सुनांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ नव्हती. त्यांना माहीत होते की आजची वेळ बदललेली आहे. निलिमाताईंचा स्वर्गीय नवरा परशुराम त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी निलिमाताई प्रत्येक वर्षी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये अन्नदान करत असायच्या. ते करण्यासाठी मदनरावसुद्धा आपल्या बहिणीला सहकार्य करत असत. त्यामध्ये निलिमाताईंची सर्व मुले सहभाग घेत असत. त्या मंदिराचे एक गुपित होते. ते गुपित मदनराव आणि निलिमाताईंनाच माहीत होते, पण ते आपल्या मुलांना सांगणार नव्हते. त्यांना असे वाटत होते की योग्य वेळ येईल तेव्हा मी माझ्या मुलांना सांगेन, परंतु आपल्या सुनांचे वागणे पाहून त्यांचे मन बदललेले होते. एक दिवस किशोरची बायको प्रिया त्याला म्हणाली, अहो ऐकलत का, ह्या म्हातारीचे काहीतरी करा. मला सुद्धा मुलंबाळं आहेत. शेवटी एवढी वर्ष मीच तर हिची काळजी घेतली आहे. आता तुमच्या आईची जबाबदारी तुमच्या दुसऱ्या भावांमध्ये वाटून द्या. त्यावर किशोर म्हणाला, प्रिया, माझ्या छोट्या भावाचे लग्न होताच तू स्वयंपाकघराची वाटणी केली आहेस, आता आईची सुद्धा वाटणी करतेस. त्यावर प्रिया म्हणाली, ज्याला करावे लागते ना त्याला समजते. तुम्हाला काय, तुम्ही उठता आणि ऑफिसला निघून जाता. तुमच्या मागे चहा, जेवण आणि दिवस रात्र त्यांची साफसफाई मलाच करावी लागते. तुमच्या दुसऱ्या भावांच्या बायकांना सुद्धा हे काम करू द्या. असे व्हायला नको की ह्या म्हातारीचे करता करता माझीच वेळ यायची. तेवढ्यातच प्रियाचा धीर आला. काय झाले वहिनी, सुट्टीच्या दिवशी सकाळी सकाळीच काय बडबड करत आहेस? किती दिवस झाले तुमच्या हातचे चहा प्यायला नाही. किशोर म्हणाला, हा, सकाळी सकाळी गरम चहा प्यायला खूपच चांगलं वाटतं, नाहीतर बायकोचे हे असे जळकट बोलणे नको वाटते. एवढे बोलून दोघेही भाऊ हसू लागले.
तेव्हा प्रिया रागातच म्हणाली, मी मस्करी करत नाही आहे. बघा भाऊजी, तुम्ही किंवा मनोज भाऊजी आता तुमच्या आईची जबाबदारी घ्या. आमच्याकडून नाही होणार. आता तर चहा पाजते, परंतु आत्ताच्या आत्ता या गोष्टीवर निर्णय व्हायला हवा, असे म्हणत ती रागातच किचनमध्ये गेली. किशोरचा दुसरा भाऊ म्हणाला, दादा, सकाळी सकाळी आईच्या वाटण्यांची गोष्ट कशी काय निघाली? आता तर आपल्या घरात सुद्धा महाभारत सुरूच होईल. दादा, तू वहिनीला समजावत का नाहीस? किशोर म्हणाला, जर तुम्ही तुमच्या बायकांना नाही समजावू शकत तर माझी तर जुनी झाली आहे, मी कसे समजावू? आता तुम्हा दोघांनाच आईची जबाबदारी घ्यावी लागेल. तेवढ्यातच दुसऱ्या मुलाची बायको बबिता आली आणि म्हणाली, दादा, वाईट वाटून घेऊ नका, पण एवढी वर्ष तुम्हीच आईची जबाबदारी घेतली आहे का? तुम्ही विसरत आहात. जेव्हा वहिनी या घरात आल्या त्यानंतर लगेचच दोन वर्षांनी मी सुद्धा या घरात आली, तेव्हा मी सुद्धा काही त्यांची कमी सेवा केलेली नाही. तेव्हा माझ्याकडून तर आता अपेक्षा ठेवू नका, असे म्हणत तिने स्वतःवरची जबाबदारी झटकली. तेव्हा दोघे भाऊ एकमेकांकडे पाहत राहिले. तेव्हा किशोर म्हणाला, आता एकच उपाय, आता मनोज बरोबर बोलावं लागेल. असेही त्याची मुले अजून लहान आहेत, त्याच्यावर कमी जबाबदारी आहे, तो आईला सोबत ठेवू शकतो. दुसरा भाऊ प्रशांतने किशोरच्या बोलण्याला सहमती दिली आणि म्हणाला, हो दादा, का नाही, त्याला तर करावेच लागेल आणि तो तर प्रायव्हेट नोकरी करत आहे, त्याला पैसे तर मिळतच असतील. चला मनोजला बोलूया. मनोज बाहेर ये, काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातच त्याची आई निलिमा काठीचा आधार घेत आपल्या मुलांजवळ येऊन बसली आणि म्हणाली, काय गोष्ट आहे बाळांनो, आज तुम्ही एकाच जागी बसला आहात, काय कोणती महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे का? हो आई, महत्त्वाची गोष्ट आहे, पण तू चिंता करू नकोस, वेळेवर चपाती मिळत राहील, या घरातून मिळेल किंवा दुसऱ्या घरातून मिळेल. निलिमाताई म्हणाल्या, बाळांनो, का उगीच या वयामध्ये आईला इकडे तिकडे फिरायला लावता? मी कामावर जात असताना तुम्हा लोकांना कधी तुमच्या आजी आजोबांकडे नाही सोडले, स्वतःची जबाबदारी स्वतः निभावली. हे बोलत असताना निलिमाताईंचे डोळे पाण्याने भरले होते. तेवढ्यातच निलिमाताईंची मोठी सून प्रिया आली आणि म्हणाली, तुम्ही सोफ्यावर पाय ठेवून बसू नका, सोफा खराब होऊन जाईल. सहा महिन्यांअगोदरच माझ्या बाबांनी तो दिला आहे, तरीसुद्धा तुम्ही माझी अजिबात इज्जत नाही करत. तुम्ही त्या लाकडाच्या खुर्चीवर का नाही बसत? सर्वांसमोर जोरात चहा ठेवून ती तिथून निघून गेली. आता निलिमाताई सोफ्यावरून उठून खुर्चीमध्ये जाऊन बसल्या. त्यांचे तोंड आता पाहण्याजोगे झाले होते. समोर मुले चहा पित होती, परंतु त्यांना चहासाठी कोणीही विचारले नाही. तेवढ्यातच मनोज तिथे आला. आपल्या आईच्या चेहऱ्याकडे पाहत त्याने आपल्या बायकोला प्रतीक्षाला आवाज दिला आणि म्हणाला, प्रतीक्षा, आईसाठी चहा बनव. दादा, तुम्ही पिणार?
प्रशांत तोंड वेडेवाकडे करत म्हणाला, नाही, आम्ही प्यायलोय चहा. आमचा विचार करण्याची काहीच गरज नाही. आम्ही तुला यासाठी बोलवलं आहे की आता आईची जबाबदारी तुला उचलायची आहे. आमच्या बायका आता आईसाठी चपाती बनवून थकल्या आहेत. त्यामुळे आता तू ही जबाबदारी घे. तसेही आता किती दिवस राहिलेत? मनोज म्हणाला, शुभ बोल दादा. दादा, आई आहे त्यामुळे आपण एकत्र आहोत. जर आई राहिली नाही तर घर सुक्या पानासारखे विखरून जाईल. तेव्हा किशोर म्हणाला, मोठमोठ्या गोष्टी करणं सोडून दे आणि आपली जबाबदारी उचलून स्वतःकडे घेऊन जा. मनोज म्हणाला, दादा, आई तसंही तिन्ही वेळेला आमच्याबरोबर खाते, मग ती इथे राहिली तर काय प्रॉब्लेम आहे? आईला या रूमची सवय आहे, कारण बाबासुद्धा याच रूममध्ये राहत होते. तेवढ्यातच प्रिया म्हणाली, शंभर गोष्टींची एक गोष्ट भाऊजी, आता आम्हाला सुद्धा जागा हवी आहे. आता आमची मुले मोठी झाली आहेत, त्यामुळे सुद्धा वेगळी जागा लागेल. आता त्यांच्या लग्नाचे वय झाले आहे. माझ्या सुना येतील तर त्या काय अशा रिकाम्या हातानेच येतील का? त्या एवढे सामान घेऊन येणार तर ते सामान कुठे ठेवणार? त्यापेक्षा तुम्ही यांची कॉट बाहेर वरांड्यात ठेवा, काय अडचण आहे? बिचाऱ्या नी नीलिमाताई आपल्या मुलांकडे अश्रू भरल्या डोळ्यांनी पाहत होत्या. आता त्यांच्या मनात विचार येत होते की मी माझ्या तिन्ही मुलांना किती प्रेमाने लहानाचे मोठे केले आणि तीच मुलं आता माझ्या वाटणीविषयी बोलत आहेत. तेव्हा प्रतीक्षा आपल्या सासूला चहा बिस्किट देत आपल्या दिरांना म्हणाली, दादा, तुम्ही मोठे आहात, मी तुमच्यामध्ये बोलते, माफ करा. दादा, आईची जर संमती असेल तर त्यांना आमच्याकडे राहायचे असेल तर मला कोणतीही अडचण नाही. मनोजला आपल्या बायकोचा गर्व होता, कारण त्याची बायको त्याच्या आईची खूप काळजी घेत होती आणि तेवढीच तिची इज्जत करत होती. तेव्हा प्रिया पटकन म्हणाली, घ्या तर आता भाऊजींकडेच राहणार. मी आता स्पष्ट बोलते, आता आम्ही यांच्या खाण्यापिण्याचा औषधांचा खर्च नाही करणार. जर उद्या जाऊन या मेल्या तर तिघे मिळून यांचे श्राद्ध करू. तेव्हा निलिमाताई म्हणाल्या, सुनबाई, मी जिवंत असताना तुम्ही माझ्या जेवणाविषयी बोलत आहात आणि मी मेल्यानंतर माझ्या श्राद्धामध्ये बासुंदी पुरी बनवणार तेव्हा मी ते खाणार का? त्यापेक्षा तुम्ही जिवंत असतानाच मला साधे वरण भात जरी प्रेमाने खायला घातलेत तरी माझ्या मनाला शांती मिळेल आणि तेवढे शांतपणे मी माझे डोळे बंद करेन. तेव्हा प्रिया म्हणाली, आता तुम्हाला जे काही खायचं आहे ते छोट्या सुनेकडे खा आणि हे घ्या, मी तुमचे सामान बांधले आहे. मनोज म्हणाला, वहिनी, तुम्हाला एवढी घाई होती की तुम्ही आईचे सामानसुद्धा बांधून ठेवलेत.
एक वेळा आईला तर विचारायला हवे होते ना? प्रशांत म्हणाला, आईला काय विचारायचे? आईला किती समज आहे आता. आईला काय करायचे आहे आणि काय नाही करायचं या सर्व गोष्टींचा फैसला तर आपणच करणार ना. खूप दिवस आईच्या निर्णयाने हे घर चालत होते, आता नाही. आता चला आपापल्या कामाला लागा. एवढं बोलून सर्वजण निघून गेले. निलिमाताई भले काहीही बोलल्या नाहीत, परंतु आतून त्यांचा जीव घुसमटत होता. मागच्या तीन वर्षापासून त्यांची छोटी सून तर सर्व काही करत होती. तिने आपल्या सासूबाईंची सेवा करण्यासाठी कोणतीही कमी सोडली नव्हती. पाहता पाहता पुढच्या चार महिन्यात निलिमाताईंची अवस्था खूपच खराब झाली होती. तेव्हा निलिमाताईंनी आपल्या मोठ्या मुलांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु या कलियुगाच्या छायेने त्यांची मती भ्रष्ट झाली होती. त्यांनी आईला भेटण्यासाठी असमर्थता दर्शवली. तिकडे जेव्हापासून निलिमाताई प्रतीक्षाकडे आल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी त्यांच्याकडे डुंकून सुद्धा पाहिले नव्हते. त्यांना असे वाटत होते की पुन्हा आईला आपल्याकडे घेऊन यावे लागेल. एक दिवस अचानक मनोज आणि प्रतीक्षाला रात्री कोणीतरी नातेवाईक वारले म्हणून तिकडे जावे लागले. निलिमाताईंना खूपच भूक लागली होती, म्हणून त्यावेळी त्यांनी जेवणासाठी आपल्या दोन्ही मोठ्या सुनेंकडे हात पसरले, परंतु त्यांच्या दोन्ही सुनांनी त्यांना जेवायला दिले नाही. आता आपली ही काय अवस्था झाली आहे या विचारात त्यांचा डोळा कधी लागला त्यांना समजलं नाही. त्या रात्री त्यांचे डोळे बंद झाले ते कायमचेच बंद झाले. त्या आता देवाला प्रिय झाल्या होत्या. त्या दिवशी निलिमाताईंची दोन्ही मोठी मुले आणि त्यांच्या बायका खूप खुश झाल्या होत्या. चला आता घाबरून जायला नको. परंतु मनोज आणि प्रतीक्षा जेव्हा आपल्या नातेवाईकांचे अंत्यसंस्कार करून घरी आले तेव्हा आपल्या आईला या अवस्थेत पाहून खूपच रडू लागले होते. रडून रडून दोघांची अवस्था खूपच वाईट झाली होती. त्या दोघांनीही आपल्या परीने आपल्या आईला सर्व काही देण्याचा प्रयत्न केला होता. आता समाजातील लोक बोलतील म्हणून किशोर आणि प्रशांतने आपल्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी आपल्या छोट्या भावाला मदत केली होती. एक वर्ष असेच निघून गेले. त्यानंतर निलिमाताईंचे श्राद्ध आले. त्या एका वर्षामध्ये प्रियाच्या मोठ्या मुलाचे लग्न झाले होते. ती सुद्धा आता एका सुनेची सासू झाली होती. सासूबाईंचे श्राद्ध असल्यामुळे प्रिया आपल्या सुनेला रीनाला म्हणाली, बघ सुनबाई, उद्या माझ्या सासूबाईंचे श्राद्ध आहे, त्यांच्यासाठी बासुंदी पुरी बनव, त्यांना खूप आवडत असे. रीना म्हणाली, आई श्राद्ध उद्या आहे ना, उद्या बनवेल, तुम्ही आजपासूनच का उगाचच घर डोक्यावर घेत आहात. तर दुसरीकडे बबिताने सुद्धा आपल्या सुनेला सांगितले, सुनबाई उद्या माझ्या सासूचे श्राद्ध आहे, त्यामध्ये कोणतीही कमी राहायला नको, त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळायला हवी.
यात त्यांचेच आशीर्वाद आहेत म्हणून आज आपण एवढे चांगले आयुष्य जगत आहोत. त्यामुळे त्यांच्या आवडीची प्रत्येक गोष्ट बनव. काही अनिष्ट घडायला नको या भीतीपोटी श्राद्धासाठी निलिमाताईंच्या सुना आपापल्या सुनांना ऑर्डर सोडत होत्या. आता आपल्या सासूबाईंना स्वादिष्ट जेवण सर्वात अगोदर कोणत्या घरातून मिळणार? बिचारी प्रतीक्षा मात्र मौन धारण करून सर्व काही पाहत होती आणि मनोजला म्हणाली, जिवंत असताना आई सुनांच्या खिडकीकडे पाहत असायच्या, कोणीतरी आज काही चांगलं जेवण बनवेल आणि मला देईल. तेव्हा सर्वजणी नाकं मोडत त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असायच्या आणि आज बघा. मनोज म्हणाला, जाऊ दे, तुला तर आठवत असेलच ना आईला काय चांगले आवडायचे ते तू उद्या बनव. असे सांगून मनोज आपल्या ऑफिसला निघून गेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मनोज आपल्या बॉस अभिषेकला म्हणाला, सर, मला उद्या सुट्टी हवी आहे. त्यावर अभिषेक म्हणाला, मनोज, तुला तर माहितीच आहे दोन दिवसांनी आपल्याला रिपोर्ट सबमिट करायचे आहेत, त्यामुळे तुला आता सुट्टी घेता येणार नाही. मनोज म्हणाला, सर, मला माहीत आहे, परंतु कामच तसे आहे, त्यामुळे मला मजबुरीने सुट्टी घ्यावीच लागेल. तेव्हा अभिषेक म्हणाला, मनोज, असे कोणते काम आहे की तुला सुट्टीची गरज आहे? सर, माझ्या आईचे उद्या श्राद्ध आहे, त्यामुळे मला सुट्टी घ्यावीच लागेल. अरे मनोज, तुझ्या आईचे श्राद्धच आहे ना, मग पंडितांचे जेवण झाले की तू ये ऑफिसला. नाही सर, मी श्राद्धाच्या दिवशी पंडितांना जेवण नाही घालत. अरे मग तुला सुट्टी कशाला हवी आहे? सर, मी श्राद्धाच्या दिवशी महिला वृद्धाश्रमात जातो आणि तेथील महिलांना स्वतःच्या हाताने जेवण भरवतो. मग त्यानंतर तीन ते चार तास त्यांच्याबरोबर गप्पा मारत घालवतो. त्यांच्या मनातील गोष्टी त्या माझ्याबरोबर बोलून त्यांचे मन मोकळे करतात. त्यावेळी ते माझ्यामध्ये त्यांचा मुलगा पाहतात तर त्यांच्या रूपात मी माझ्या आईला पाहतो. हे जेव्हा अभिषेक ऐकतो तेव्हा त्यालासुद्धा खूप अभिमान वाटतो. तो म्हणतो, मनोज, तू सुट्टी घे आणि रिपोर्ट तू आल्यानंतर तयार करून पाठव. हवं तर तू आल्यानंतर जास्त वेळ काम कर, पण उद्या तू सुट्टी घे. दुसऱ्या दिवशी मनोज प्रतीक्षाने जे काही जेवण बनवले होते ते मोठ्या श्रद्धेने आपल्या आईच्या प्रतिमेसमोर ठेवतो आणि आईला नमस्कार करून ते दोघेही नवरा बायको महिला वृद्धाश्रमात जातात. मनोज तिथे गेल्यानंतर तेथील महिलांना आपल्या हाताने जेवू घालतो आणि त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करत असतो. हे दृश्य प्रतीक्षेच्या शेजारी राहणारे लोक पाहतात तेव्हा त्या लोकांना सुद्धा मनोज आणि प्रतीक्षेचा खूप हेवा वाटतो. त्या दिवशी वृद्धाश्रमामधून मनोज आणि प्रतीक्षा घरी येतात, पण त्यांच्या दुसऱ्याच दिवशी ते जे शेजारील काही प्रतिष्ठित माणसांना घेऊन मनोज आणि प्रतीक्षाच्या घरी येऊन त्यांची स्तुती करत असतात.
ते किती चांगले काम करतात याची ते प्रशंसा करत असताना प्रतीक्षांच्या दोन्हीही जावा हे ऐकतात. आपल्या लहान दिराची आणि जावेची होणारी प्रशंसा पाहून त्या दोघींच्याही पोटात दुखू लागते. मग त्या लगेचच आपल्या नवऱ्यांचे कान भरतात की बघा, तुमचा छोटा भाऊ त्या लोकांसमोर आपला मोठेपणा सांगत आहे. ते लोक निघून गेल्यानंतर किशोर आणि प्रशांत दोघेही मनोजच्या रूममध्ये जातात आणि त्याला म्हणतात, जसे काही तूच आईची सेवा केली आहेस असे सगळ्यांना भासवण्याचा प्रयत्न करून स्वतःचे नाव मोठे करण्याचा प्रयत्न करतो आहेस. तेव्हा मनोज त्या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करत होता की मी असे काहीही करत नाही. तेव्हा प्रशांत म्हणतो, तू आम्हाला मूर्ख समजू नकोस, नक्कीच तू त्या लोकांना सांगितले असणार की आईची सेवा तूच केली आहेस, मग त्यावेळी आम्ही काय गवत कापत होतो का? जर तुला स्वतःचीच पाठ थोपटून घ्यायची असेल तर तू तुझ्या राहण्याची व्यवस्था दुसऱ्या कुठेतरी कर, तुला या घरात राहण्याचा अजिबात अधिकार नाही. तेव्हा मनोज म्हणाला, मी आईमुळे शांत होतो आणि मी तुमचाही आदर करत होतो, परंतु तुम्ही लोकांनी आईला पावलोपावली रडवली, तिला तुम्ही रूममधूनच बाहेर काढले नाही तर तुमच्या हृदयातूनही बाहेर काढलेत. याच दुःखामुळे ती लवकरच हे घर सोडून गेली, नाहीतर आई अजूनही जिवंत असती. तेव्हा प्रशांतची बायको म्हणाली, ठीक आहे, परंतु आता त्या हे जग सोडून गेल्या आहेत ना, मग आता काय करणार? तुम्हाला तर एकच मुलगा आहे, परंतु आम्हाला दोन मुले आहेत, त्यामुळे आम्हाला घराची जास्त गरज आहे. तेव्हा किशोरची बायको म्हणाली, अरे बबिता, मला सुद्धा दोन मुलं आहेत, त्यामुळे आम्हाला सुद्धा घराची जास्त गरज आहे. यावर बबिता म्हणाली, असे नाही, जास्तीचे एक रूम तुम्हाला मिळेल आणि एक रूम आम्हाला. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, ज्यांनी आपल्या नवऱ्याच्या साथीने हे घर उभारले होते त्या आईंना तुम्ही एक रूम नाही देऊ शकलात आणि आता आमच्या दोन्ही रूम तुम्ही हडप करायला निघालात, पण आम्ही आमच्या रूम का सोडू? तेव्हा किशोर म्हणाला, मनोज तू तुझ्या बायकोला समजव. मनोज म्हणाला, मी का समजवू माझ्या बायकोला, तिचा सुद्धा अधिकार आहे. जर आईच्या निर्णयामध्ये तुमच्या बायका बोलू शकतात तर माझी बायको बोलली तर त्यात गैर काय आहे? त्यावर प्रशांत म्हणाला, तू शांतपणे घर खाली कर, तसेही तू या घरात काहीच केलेले नाहीस. त्यावर मनोज म्हणाला, मी घरातून बाहेर निघालो नाही तर? तर आईप्रमाणे तुला सुद्धा तुझ्या रूममधून बाहेर काढून फेकून देऊ. तेव्हा मनोज आपल्या आईच्या प्रतिमेकडे पाहत म्हणाला, आई मला माफ कर, मी हे करणार नव्हतो, परंतु आता मला करावे लागत आहे. हे बघ दादा, या घरावर माझा सुद्धा अधिकार आहे आणि त्यामुळे माझा सुद्धा या घरात हिस्सा बनतो, त्यामुळे मी माझा हिस्सा नाही सोडू शकत आणि तुम्ही माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. जर मी मनात आणले तर या पूर्ण घरावर कब्जा करू शकतो, परंतु मला तसे नाही करायचे.
परंतु आता तुम्हा लोकांची अक्कल जागेवर आणण्याची गरज आहे. त्यावर मनोजचे दोन्ही भाऊ त्याला म्हणाले, अरे जा, तुझ्या अशा पोकळ धमकीला आम्ही नाही घाबरत, तू काय करणार आमचे? तेव्हा मनोज शांतपणे कपाटामधून एक कागद काढतो आणि आपल्या दोन्ही भावांसमोर धरून म्हणतो, आई मरणाच्या पंधरा दिवस अगोदर एक चिठ्ठी लिहून गेली आहे. त्यामध्येच तिने स्पष्ट लिहिले आहे की मला माझ्या दोन्ही मोठ्या मुलांनी खूप त्रास दिला आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. मी त्यांना कधीच माफ करणार नाही. मनोज बाळा, तुझ्याबरोबर सुद्धा ते लोक असेच वागले तर तू त्यांना कधीही माफ करू नकोस. प्रतीक्षा आपल्या नवऱ्याच्या हातातील कागद पाहत होती तर खरंच त्या कागदावर तिच्या सासूबाईंनी आपल्या अक्षरामध्ये सर्व गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. किशोर आणि प्रशांतने जेव्हा आपल्या आईची चिठ्ठी वाचली तेव्हा त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. मग ते तिघेही भाऊ त्या मंदिरातील मदन काकांकडे गेले, कारण त्यांना माहीत होते की मदन काका आपल्या आईचे भाऊ आहेत. जरी ते आपल्या आईचे सख्खे भाऊ नसले तरी त्यांनी निलिमाताईंना आपली बहीण मानली होती. जेव्हा तिघे भाऊ मंदिरात मदन काकांकडे गेले तेव्हा त्यांनी मंदिरातील गुपित त्यांना सांगितले. त्या मंदिरामध्ये त्यांच्या आईने त्यांच्या सर्व जमिनीचे कागद जपून ठेवले होते आणि त्यामध्ये मृत्यूपत्र सुद्धा लिहून ठेवले होते. त्याच्यात ठळक अक्षरात आपला वारसदार म्हणून मनोजचे नाव लिहिलेले होते. हे जेव्हा किशोर आणि प्रशांतने पाहिले तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला, कारण त्यात पुढे असेही लिहिले होते, जर तुम्ही मनोज आणि प्रतीक्षाबरोबर जोर द जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पोलीस अटक करतील. आता त्यांच्या अक्कल ठिकाणावर आली होती. आपली अगदी साधी दिसणारी आई, परंतु तिने केवढा मोठा निर्णय घेतला होता त्यांना आज समजले होते. आता मनोज म्हणाला, आता जे काही करायचं आहे ते पोलीस करतील, मी काहीच करणार नाही. वकिलांमार्फत आता किशोर आणि प्रशांतला कोर्टाची नोटीस आली होती. त्यांच्यासोबतच आईच्या चिठ्ठीची प्रतसुद्धा जोडण्यात आली होती. त्या दोघांनाही ते घर खाली करण्यास सांगितले होते. मनोजने आता निर्णय घेतला होता की ते घर विकून आपल्या हिस्स्याचे पैसे घ्यायचे आणि उरलेले पैसे वृद्धाश्रमाला दान करायचे. तेव्हाच खऱ्या अर्थाने आईच्या आत्म्याला शांती मिळेल, कारण जिवंतपणी तिला पोटाची खळगी भरण्यासाठी किती यातना सोसाव्या लागल्या होत्या. अशा परिस्थितीत इतर कोणत्या महिलेवर येऊ नये म्हणूनच तिने आपल्या मृत्यूपत्रात लिहिले होते की माझे घर विकून मनोजच्या हिश्श्याचे पैसे त्याला देण्यात यावे आणि उरलेली सर्व रक्कम अनाथ महिलांसाठी अनाथ आश्रमाला दान करण्यात यावी. निलिमाताईंची दोन्ही मोठी मुले आणि त्यांच्या सुना आता या घरातील आपले सामान पॅक करू लागले होते.
दुसऱ्या दिवशी ते सर्वजण ते घर खाली करून आपल्या रस्त्याने निघून गेले. आता खऱ्या अर्थाने त्यांना आपल्या आईची किंमत समजली होती. परंतु आता वेळ निघून गेली होती. कारण प्रिया आणि बबिता यांच्या सुनांनी आता त्यांना जवळ घेण्यास नकार दिला होता. कारण त्यांना माहीत पडले होते की आपल्याला आता ह्या घरात काहीच हिस्सा मिळणार नाही. आपण तर बेघर झालो आहोत. विनाकारण हे सासू सासरे आपल्या जवळ कशाला हवेत. आता आपल्या आईला तिच्या सेवानिवृत्तीनंतर आपण नीट जेवायला सुद्धा देत नव्हतो, तेव्हा तिच्या मनाला किती वेदना झाल्या असतील याची जाणीव किशोर आणि प्रशांतसह त्यांच्या बायकांना सुद्धा होत होती. म्हणतात ना, आपण जसे वागतो तेच फिरून पुन्हा आपल्या आयुष्यात येते. असेच किशोर आणि प्रशांतच्या आयुष्यात झाले होते. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.